Nagpur शहरामध्ये एक ऑनलाईन फसवणुकीची धक्कादायक घटना घडली आहे. एका 23 वर्षीय तरुणानं फक्त इंस्टाग्रामवरती एका मुलीचा मेसेज उघडला आणि त्यानंतर लुटीचा खेळ सुरू झाला. फक्त 350 रुपयांपासून सुरुवात झाली आणि तब्बल 49 लाख रुपयाला गंडा घालण्यात आला. पुढे जे झालं त्यानं तरुणाचा बाजारच उठला. नेमकं प्रकरण काय आहे, तरुणाची एवढी मोठी फसवणूक कशी झाली आणि अशा गुन्ह्यांपासून कसं वाचायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. नागपुरातील एका तरुणाला इंस्टाग्रामवरती मुलीचा मेसेज आला. तिनं त्याला उत्तर प्रदेशातील गोरखपूरची असल्याचं सांगितलं. दिल्ली विद्यापीठामध्ये शिकत असल्याची माहिती दिली. मी खूप गरीब आहे, माझ्याकडे गावी जाण्यासाठी देखील पैसे नाहीत, काही पैसे पाठव अशी विनंती केली. गरीब परिस्थितीचा विचार करून मुलाने सुरुवातीला 350 रुपये पाठवले आणि पुढे दोघांमध्ये अश्लील चॅटिंग सुरू झाली. पुढे तरुणीने त्याला विवस्त्र फोटो पाठवायला सांगितला. मैत्री झाली असल्याने मुलानेही तिला विवस्त्र फोटो पाठवला आणि त्याची ब्लॅकमेलिंग सुरू झाली. जर अजून पैसे पाठवले नाहीस तर तुझी बदनामी करेल अशी धमकी दिली. त्याला फसवण्यासाठी तरुणीने इतर मुलींचे मोबाईल नंबर दिले. त्याला इतरांसोबत बोलायला सांगितलं. ब्लॅकमेलिंग पासून लवकर सुटका मिळवण्यासाठी शेवटी तरुणाने आपल्या आई-वडिलांच्या खात्यामधून 45 लाख रुपये काढले आणि स्वतःच्या खात्यातील पैसे मिळून त्या मुलीच्या हवाली केले. जवळचे सगळे पैसे देऊन देखील ती पैशांची अजून मागणी करत होती. या त्रासाला कंटाळून तरुणाने पोलिसांमध्ये तक्रार केली आणि सायबर कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पण ऑनलाईन हनी ट्रॅप म्हणजे नेमकं काय असतं, चला सांगतो, समजून घेऊया. सायबर गुन्हेगार वेगवेगळ्या फेक प्रोफाईलद्वारे लोकांना संपर्क साधतात. कुठलीही सेवा हवी आहे का अशा प्रकारचा मेसेज पाठवतात. जेव्हा एखादा त्यांना उत्तर देतो तेव्हा त्याला विश्वासात घेण्यासाठी गोड बोलतात, भावनिक करतात आणि थोडेसे पैसे मागतात. एकदा पैसे दिले की अश्लील चॅटिंग करायला भाग पाडतात. विवस्त्र फोटो मागतात, नंतर फोटोंचा गैरफायदा घेतात आणि ब्लॅकमेलिंग करतात. फोटो व्हायरल करण्याची धमकी देतात आणि आणखी पैसे मागतात. जर तुमच्या बरोबरही असं झालं तर काय कराल, चला सांगतो. ब्लॅकमेलरला 1 रुपयाही द्यायचा नाही. चॅटिंगचे स्क्रीनशॉट, फोन नंबर सुरक्षित ठेवायचा. प्रकरणाची तक्रार स्थानिक सायबर पोलीस आणि नॅशनल सायबर क्राईम पोर्टलवर करायची. तुम्हाला ब्लॅकमेल केले जात असल्यास त्वरित पोलिसांना तशा प्रकारे कळवायचे. स्वतःहून फोन बंद करायचा नाही किंवा परिस्थिती सहन करत बसायचं नाही. काळजी घेतली तर तुमचीही सुटका अशा प्रकारच्या गुन्ह्यांपासून किंवा अशा प्रकारच्या ट्रॅपपासून होऊ शकते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या आजूबाजूला कुणासोबत असं घडलंय का? घडलं असेल किंवा घडू पाहत असेल तर त्याच्यापर्यंत हा मेसेज, हा व्हिडिओ नक्की पाठवा. आणि अशाच विश्लेषणात्मक माहितीसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.